सुरेंद्र बापूसाहेब पठारे यांना विनंती करतो की त्यांनी पक्षप्रवेशासाठी व्यासपीठावर यायचंय. बोलो भारत माता की, भारतीय जनता पार्टीचा. यानंतर सचिन दोडके माजी नगरसेवक आहेत. सचिनजी दोडके यांना विनंती की त्यांनी पक्षप्रवेशावर यायचंय. सचिनजी दोडके स्टेजवर येऊ द्यावं, सगळ्यांना विनंती आहे. सचिनजी दोडके. बाळासाहेब धनकवडे, बाळासाहेब धनकवडे नगरसेवक आहेत. बाळासाहेब यांना व्यासपीठावर येण्याची विनंती करतो. आदरणीय बाळासाहेब धनकवडे हे नगरसेवक आहेत, आता भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करतायत. मी आदरणीय प्रदेशाध्यक्षांना विनंती करतो की धनकवडेजींचं स्वागत करावं. यानंतर सायली रमेश भाऊ वांजळे, सायली ताईंना विनंती आहे की त्यांनी व्यासपीठावर यायचंय. सायलीताई रमेशजी वांजळे यांच्या कन्या आहेत, आता भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करतायत. मी सायली ताईंचं भारतीय जनता पार्टीमध्ये स्वागत करतोय. विकास नाना दांगट, विकास नाना दांगट यांना विनंती करतो की त्यांनी व्यासपीठावर यायचंय. माननीय प्रदेशाध्यक्ष रवी भाऊ हे विकास नानांचं स्वागत करतील. यानंतर नारायण गलांडे, नारायणराव गलांडे यांना विनंती आहे, सगळ्यांनी खाली बसा. नारायणरावजी गलांडे भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करतायत. माननीय प्रदेशाध्यक्षांना विनंती की त्यांनी स्वागत करावं. यानंतर भारत माता की, भारतीय जनता पार्टीचा. यानंतर रोहिणीताई चिमटे नगरसेविका आहेत. रोहिणीताईंना विनंती आहे की त्यांनी व्यासपीठावर यायचं आहे. रोहिणीताई नगरसेविका आहेत, आता भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करतायत. रोहिणी रोहिणीताईंचं स्वागत. यानंतर कनव वसंतराव चव्हाण माजी.